दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या कर्जत - मुरबाड राज्य महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. या ठिकाणी कळंब भागुचीवाडी येथे भीषण अपघात झाला आहे. या महामार्गावर ब्रिझा कारने दोन दुचाकींना जोरदार धडक दिली असून यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची नोंद नेरळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे अपघात झाल्यानंतर ब्रिझा कार चालकाने अपघातग्रस्तांना कोणतीही मदत न करता अथवा अपघाताबाबत पोलिसांना कोणतीही माहिती न देता घटनास्थळावरून पळ काढला. त्यामुळे अपघातग्रस्तांचे नातेवाईक आणि स्थानिक नागरिक प्रचंड आक्रमक झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार कर्जत तालुक्यातील कळंब मुरबाड या रोडवर अरुण लक्ष्मण सोंगाळ वयवर्ष 32, धनाजी हनुमंत सोंगाळ वयवर्ष 30, विष्णू हरी सोंगाळ वयवर्ष 30, मालूबाबू मेंगाळ वयवर्ष 35, विजय मोतीराम मेंगाळ वयवर्ष 20 तसंच दशरथ मधुकर खंडवी वयवर्ष 45 राहणार गोटाचीवाडी मुरबाड हे 17 मार्च रोजी सकाळी 8च्या सुमारास कर्जत तालुक्यातील साळोख या गावी वॉल कंपाऊंडच्या कामासाठी आले होते. संध्याकाळी 6 वाजता ते वॉल कंपाऊंडचं काम करून घरी जाण्यास निघाले होते. घरी जात असताना कळंब हद्दीतील कर्जत - मुरबाड राज्य महामार्गावर भागुचीवाडी येथे ते आले असता मुरबाडकडून कर्जतच्या दिशेने येणाऱ्या ब्रिझा कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि मुरबाडकडे आपल्या घरी जात असलेल्या दोन दुचाकींना त्याने जोरदार धडक दिली आणि लागलीच कार चालक तेथून पळून गेला. या अपघातानंतर दुचाकीवरील सर्वजण जखमी अवस्थेत रोडवर पडले होते. जखमींना कळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पनवेल कामोठे येथील MGM रुग्णालयात नेण्यात येत होतं. त्यावेळी धनाजी हनुमंत सोंगाळ यांचा मृत्यू झाला, तर विष्णुहरी सोंगाळ, विजय मोतीराम मेंगाळ आणि मालू बाबू मेंगाळ यांच्यावर पनवेल कामोठेतील MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान ब्रिझा कार शैलेश दशरथ देशमुख राहणार जडई मुरबाड यास पोलिसांनी अटक न करता सोडून दिलं असल्याचा आरोप पीडितांनी करत संताप व्यक्त केला. तसेच जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह घेण्यासही नकार दिला होता. या घटनेनंतर अपघातग्रस्तांचे नातेवाईक अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. lokshakti लाईव्हसाठी आनंद सकपाळ यांच्यासह नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.